पहिलं पुष्प, प्रेमाचा पदर. गुंफावे नात्याचे धागे, ते टिकावे तरी कसे? गुंफावे नात्याचे धागे, ते टिकावे तरी कसे? हर दिशांना आग, प्रेमाचा पदर सांभाळावे कसे? प्रेमाने सजवलेले घरटे तोडण्या हात पळती. प्रेमाने सजविलेले घरटे तोडण्या हात पळती. कोणी सांगावे का हे हात छाटावे कसे? गुंफावे नात्याचे धागे, ते टिकावे तरी कसे? दुःखाच्या त्या डोहात मग शब्द शब्दांनी भरले. दुःखाच्या त्या डोहात मग शब्द शब्दांनी भरले. हृदयाच्या तुटलेल्या तारांनी शब्द स्वरांनी गावे कसे? गुंफावे नात्याचे धागे, ते टिकावे तरी कसे? दुःखाचे ओझे घेऊनी मी चाललो जरी, दुःखाचे ओझे घेऊनी मी चाललो जरी, पावले पावलात अडकुनी मी पडावे जसे. गुंफावे नात्याचे धागे, ते टिकावे तरी कसे? हर दिशांना आग, प्रेमाचा पदर सांभाळावे कसे? हर दिशांना आग, प्रेमाचा पदर सांभाळावे कसे?